मोदीजी, तुम्ही माझ्याशी लढा, पण माझ्या आई वडिलांचा अपमान केला तर मी सहन करणार नाही. तुम्ही कोणी असाल, तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. काय म्हणाले मोदी की बाळासाहेबांच्या नकली संतान को मैं पूछ रहा हूं, मैं नकली? अरे बेअकली, बेअकली माणूस आहे हा. माझा अपमान नाही, माझ्या देवता समान माझ्या माचा अपमान आहे, माझ्या वडिलांचा, माझ्या बाळासाहेबांचा अपमान आहे. आणि मोदीजी, तुमच्यावरती आई वडिलांचे संस्कार कदाचित झाले नसतील, माझ्यावरती झालेले आहेत. मी सुसंस्कृत घराण्यातला आहे, घराणेशाहीचं वावडं तुम्हाला असेल, मला अभिमान आहे. तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव सांगायला, आईचं नाव सांगायला लाज वाटत असेल. तुम्ही तुमच्या आईला फक्त नोटबंदीच्या रांगेमध्ये उभं केलं, मतदानासाठी रांगेमध्ये उभं केलं, हे पाप तुम्ही केलं. नव्वदीच्या घरातल्या मातेला तुम्ही तुमच्यासाठी वापरलं. तसा तेवढा मी निर्दयी नाहीये, कारण आमचं हिंदुत्व हे पितृदेव भव, मातृदेव भव, गुरुदेव भव हे सांगणारं आमचं हिंदुत्व आहे. आणि जास्त तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करू नका. बाळासाहेबांचं नकली संतान पहिलं म्हणजे बाळासाहेब बाळासाहेब बोलण्याच्या आधी हिंदू हृदय सम्राट बोलायला शिका, नाहीतर मी तुम्हाला शिकवणी लावतो. तुमची जीभ जर वळत नसेल हिंदू हृदय सम्राट बोलायला, तर माझा महाराष्ट्र ती वळून दाखवेल तुम्हाला हिंदू हृदय सम्राट कसं बोलायचं. आणि माझीच सही तुम्ही घेतली होती, माझीच सही घेतली होती दोन हजार चौदा साली राष्ट्रपती प्रणव मुखर्जींकडे जाताना, ज्याला आज तुम्ही नकली संतान म्हणताय, नकली माणसा, तेव्हा तुम्हीच माझी सही घेतली होती. आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार हे नरेंद्र मोदी असतील. चौदा साली घेतली, एकोणीस साली घेतली, लाज नाही वाटली तेव्हा माझी सही घ्यायला? आता उद्या सतरा तारखेला मुंबईत येत आहेत, शिवाजी पार्कला येतील, बाळासाहेबांच्या स्मारकावरती जातील, नाग रगडतील, स्टेजवर जाऊन बाळासाहेबांची आठवण काढून ढसा ढसा रडतील. हो, हे नकली माणसं आहेत, बेअकली माणसं आहेत. उघड बोलतो, कारण मला जर नकली संतान म्हणत असाल तर तुम्ही सुद्धा नकली आणि बेअकली आहात. पण आता तुमची बूंद सी गई है, वो नौटंकी से नहीं आने वाली. बूंद से गई, अब नौटंकी कितनी भी चाहे कितनी भी नौटंकी कर लो, लेकिन मोदी जी आप जो गई वो गई, दोबारा नहीं आने वाली. तुम्ही या माझ्या शिवसेनेला नकली म्हणता, तुम्ही बाळासाहेबांच्या सुपुत्राला नकली संतान म्हणताय, तुम्हाला मान्य आहे का रे?
ज्या ठाकरे घराण्यानी अगदी माझ्या आजोबांपासून महाराष्ट्राची सेवा केली आणि आम्ही तुमची साथ सोडली, तुम्ही आम्हाला ढकललं. दोन हजार चौदा साली लोकसभेपर्यंत आम्ही तुमच्या सोबत होतो आणि दोन हजार चौदाच्या ऑक्टोबर मधल्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ खडसेंनी मला फोन करून सांगितलं होतं की उद्धवजी, आमचा वरिष्ठांचा निरोप आलाय की आता यापुढे आपली युती तुटली. म्हणजे तुम्ही आमचा वापर करून घेऊन फेकायला दोनदा प्रयत्न केला, दोन हजार चौदा साली केला, दोन हजार एकोणीसला केला. अहो एकोणीस साली लोकसभा जिंकलो, पण विधानसभेमध्ये कोल्हापूरचे एक भाजपाचे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक, त्यांनी एक गौप्यस्फोट केलाय आणि त्यांनी सांगितलं फार भयानक आहे. त्यांनी काय सांगितलं की यांचे जे चंद्रकांत पाटील, हा चंपा, हा म्हणजे तुम्हाला सगळं माहिती आहे, त्या त्या चंद्रकांत पाटलांनी सांगितलं होतं की शिवसेनेचे उमेदवार पाडा. हे पाप आम्ही कधी केलं नव्हतं ना. मी आज जाहीर विचारतो, इकडे सगळे तुम्ही या शिर्डी मतदारसंघातले आहेत, आलेला आहात, जे जे मतदारसंघ भारतीय जनता पक्षाला दिले होते त्याच्यात मी एकाला तरी निरोप दिला होता की भाजपचा उमेदवार पाडा. आम्ही निष्ठेने तुमचं काम केलं, आम्ही मोदींना तिकडे निष्ठेने पंतप्रधानपदी बसवलं, आम्ही निष्ठेने तुमच्या विधानसभेचं काम केलं, पण तुम्ही पाठीत वार करणारी अवलाद, प्रत्येक निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्या पाठीत वार करायला लागलात. आणि आता तर तुमची इथपर्यंत मजल गेली की ज्या हिंदू हृदय सम्राटांनी मोदीजी तुम्हाला वाचवलं नसतं तर तेव्हाच अटलजींनी तुम्हाला केराच्या टोपलीत टाकलं असतं. त्या शिवसेना प्रमुखांच्या पुत्राला तुम्ही युती तोडली तरी आम्ही खपवून घेतलं, आणि आज तुम्ही मला खोटं पाडलं म्हणून मी तुमची युती तोडली तर मला नकली संता म्हणतात, संतान म्हणतात. हा जो काही सगळा बोगसपणा आणि भाकडपणा चाललेला आहे हा मला खतम करून टाकायचा आहे. आमचे देवदैवत ही जागृत आहेत आणि मला या शिर्डीचा खासदार पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण तिकडे जो लोकशाहीचं रक्षण करायचंय त्या लोकशाहीसाठी मला शिर्डीच्या साईबाबांचा आशीर्वाद पाहिजे. इथून माझा आपल्याला आमदार आणावाच लागेल, माझा म्हणजे आपला सगळ्यांचा. आणि मोदीजी तुम्ही उद्धव ठाकरेबद्दल बोलताय, मग तुमचंच भाषण हे माझ्याकडे आहे. मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि तेव्हा काय तावा तावाने मोदी बोलत होते, प्रधानमंत्री आए थे लेकिन महंगाई का म नहीं बोला. मग तुमच्याकडे आले तेव्हा मोदीजी बोलले महंगाईतलं म बोलले? तुम्ही गायीवरती बोलता, मग महागाईवरती का नाही बोलत? शेतकरी माझा आत्महत्या करतोय, त्या आत्महत्याबद्दल आ का नाही करत? माझा हा कांदा उत्पादक शेतकरी नाही, आता यांना असं सोडायचं नाही. आता निवडणुकीत त्यांना बरोबर असं झोपून टाकायचं की ह्यांनी कांदा मागितला पाहिजे, अरे कांदा लाव माझ्या नाकाला, ठेच आणि लाव कांदा माझ्या नाकाला. जवळपास अकराशे कोटीचं नुकसान तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं केलेलं आहे. मोदीजी कुठे फेडाले पाप? का तुम्ही माझ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये निर्यात बंदी झाल्यामुळे त्याचा जो काय भाव पडला त्या भावाचे पैसे माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात का नाही टाकले? मी टाकले होते ना, मी दिले होते. शेतकऱ्याचं दोन लाखापर्यंत पीक कर्ज आपल्या महाविकास आघाडीने माफ केलं होतं की नव्हतं एवढं मला हात वर करून सांगा. आणि त्याची तू केलं होतं ना, नुसतं बडबडत नाही मी, मी करून दाखवतो. आपत्ती सुद्धा तुम्हाला जी काय मदत पाहिजे होती ती मी करत होतो की नव्हतो. आणि हे सगळं देश नासून टाकणारं सरकार, आता यांना कोणते मुद्दे सर्वसामान्यांचे दिसत नाहीयेत. शेतकरी आत्महत्या करतोय त्याच्याबद्दल बोलायला तयार नाहीत. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याच्या महिलेचं, पत्नीचं मंगळसूत्र तुटतंय, त्या मंगळसूत्राबद्दल मोदी बोलायला तयार नाहीयेत. अनेक ठिकाणी बेकारांचे तांड तांडेच्या तांडे फिरतायत, त्या बेकारीतला बे काढायला तयार नाहीयेत. मग कोणत्या देशाचे तुम्ही पंतप्रधान आहात? आणि एक तर माझ्या महाराष्ट्रामध्ये करोना काळामध्ये जे अर्थचक्र सांभाळलं होतं ते माझ्या अन्नदात्या शेतकऱ्यांनी सांभाळलं होतं. संपूर्ण व्यवहार बंद होता. पण जर का हा शेतकरी ऑफिसमधल्यासारखा वर्क फ्रॉम होम नाही करू शकत, त्याला शेतात जावंच लागत होतं, आणि त्यांनी जर का मेहनत केली नसती तर महाराष्ट्र आज महाराष्ट्र दिसला नसता. महाराष्ट्र वाचवला तो माझ्या अन्नदात्या शेतकऱ्यांनी वाचवला. हे तुमचे उपकार आहेत. जे बंद पडलेलं अर्थचक्र होतं ते माझ्या कृषी विभागाने म्हणजे शेतकऱ्यांनी चालू ठेवलं होतं. आणि मोठे आव आणतायत, पीक विम्याचे पैसे देतो. पीक विम्याचे पैसे मिळतायत का तुम्हाला? ते प्रधानमंत्री सन्मान योजना पैसे मिळतायत? काही मिळतात सहा सहा हजार रुपये, नाही काही ना मिळतायत सहा हजार रुपये. पण एक शेतकरी त्याचा व्हिडिओ फिरतोय, त्याला विचारलं की काय रे दादा तुला सहा हजार रुपये मिळाले का? हो मिळाले. मग पुन्हा तू भाजपला मत देणार का? तुला काय म्हणून द्यायचं? आणि त्यांनी साधा हिशोब सांगितला की आम्ही शेतकरी साधारणतः एक लाखाचं खत घेतलं तर आम्हाला जीएसटी किती लागतो? आता पाच टक्क्यावर आला, आधी किती होता? अठरा टक्के. बी बियाणं घेतलं, कीटकनाशक घेतलं, कृषी पंप घेतला, शेततळ्यासाठी लागणारं प्लास्टिक घेतलं, किती टक्के जीएसटी? म्हणजे तुमचे एका लाखावरती अठरा हजार असे प्रत्येकावरती काढा किती घेतात त्याच्यावरती पैसे हे मोदीजींच्या केंद्र सरकारच्या खिशात जातात आणि तुम्हाला भीक म्हणून सहा सहा हजार रुपये देतात.
हे जरा थांबा ना रे, थांबा ना जरा. सहा सहा हजार रुपये देतात. हे कोण आहेत लोक? कोण आहेत ती लोक? तुम्हाला सहा सहा हजार रुपये भीक देतात. मग त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की अठरा हजार रुपये आमच्याकडनं घेतल्यानंतर सहा हजार रुपये परत दिले तर मोदींच्या केंद्र सरकारच्या खिशात किती राहतात? आमचे बारा हजार त्यांच्या खिशात राहतात आणि तुम्ही आम्हाला सहा हजार देता. आणि म्हणून मी ठरवलेलं आहे, केंद्रामध्ये आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणारच. तीनशे पेक्षा जास्त जागा मिळून आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणार. आणि इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतमालावरती जी जी काय उपकरणं लागतात, मग ती खत असेल, बी बियाणं असेल, पंप असेल, शेततळ्याचं प्लास्टिक असेल, त्याच्यावरचा जीएसटी मी रद्द करून टाकणार आहे. जीएसटी रद्द. तुम्हाला हमीभाव द्यायचा आहे मला. आणि जर काय यांनी गद्दारी करून आपलं सरकार पाडलं नसतं तर माझी पाच वर्ष पूर्ण होताना कदाचित मी पुन्हा एकदा तुम्हाला कर्जमुक्त केलं असतं. कारण नाहीतर नाहीतर काम कोणा करायचं कोणासाठी? आज एका बाजूला शेतकरी मरतोय, त्याला हमीभाव मिळत नाहीये. बरं, आता काही ठिकाणी सोयाबीन आहे, कापूस आहे, कापूस ठेवायला जागा मिळते, कांदा ठेवायला जागा मिळते. आणि म्हणून जे मी ठरवलं होतं, पण यांनी सरकार गद्दारी करून पाडलं, नाहीतर मी माझ्या शेतकऱ्यासाठी ठिकठिकाणी त्यांच्या मालाला साठवणूक करण्यासाठी गोदामं बांधून देणार होतो. गोदामं. कारण मी परवा जळगावमध्ये जाऊन आलो, तुम्हाला सांगितलं, तिथल्या एका शेतकऱ्याची व्यथा मी फोनवरती ते हल्ली येतं ना सोशल मीडिया, सगळे विचारतात, तेव्हा तो शेतकरी असा भडकला होता, तो बोलला पहिला आम्ही भाजपला गाडणार, कारण म्हणे आता कापूस माझ्या घरात पडलाय, साठवायला जागा नाही, कापूस घरात राहिल्यामुळे अंगाला खाज सुटले, करायचं काय? आणि तिथे जे मी काय बोललो होतो तेच तुम्हाला सांगतो इथे शेतकऱ्यांना, तुमच्या कापसाला कापूस ठेवून, कांदा ठेवून सगळं घर भरून जातं. आणि त्या उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची जी व्यथा होती की कापूस ठेवल्यामुळे आता अंग खाजायला लागलं, त्यांना म्हटलं पहिली यांची जी सत्तेची खाज आहे ना, तो कंडू आपल्याला शमवावा लागेल, तो कंडू शमवावा लागेल. आणि यांनी जी काय गद्दारी केली, आज मी येताना मला ज्या काय batmya कळत होत्या, संपूर्ण राज्यात देशामध्ये काय झालं असेल मला कल्पना नाही, पण केंद्राकडनं येणारा आपला मनरेगाचा जो काही हिस्सा होता हजारो कोटींचा, तो अजून आलेला नाही. मनरेगाचा हिस्सा देत नाही आणि मतं मागताय तुम्ही. आज इथे सुद्धा काही आल्या असतील आशा सेविका, जवळपास आपल्या राज्याच्या चौऱ्याहत्तर हजार आशा सेविकांचं गेल्या तीन चार महिन्याचं मानधन खोळंबलंय की नाही हे तुम्ही मला सांगा.
असं काही नाही की मी मुख्यमंत्री असताना माझ्यासमोर प्रश्न निर्माण झाले नव्हते. कोरोनासारखं सगळ्यात भयानक संकट हे संपूर्ण जगभर आलं होतं, पण जसं उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये प्रेतं सोडली होती आणि गुजरातमध्ये शव अशी चिता, सार्वजनिक चिता पेटल्या होत्या, तसं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शवाची विटंबना मी होऊ दिली नव्हती. जेवढं करता येणं शक्य होतं ती काळजी मी घेतली होती. आणि त्याही वेळेला आशा अंगणवाडी सेविकांचा प्रश्न होताच. अंगणवाडी सेविकामध्ये मला भेटल्या आणि मी त्यांच्यासमोर हात जोडून गेलो. म्हटलं, ताई मला माहिती आहे मी मुख्यमंत्री असताना तुमच्यासाठी करू काही शकलो नाही. ते बोलले, असं कसं? आम्ही म्हणे घरी होतो तरी सुद्धा आमच्या वेळच्या वेळेवरती मानधन मिळत होतं. मग आज तर कोरोना नाहीये, अर्थचक्र सुसाट आहे, पण सुसाट सुटलेलं असताना सुद्धा माझ्या आशा सेविकांचं मानधन अजून का नाही मिळालं? आणि मनरेगाचं जे काय केंद्राकडे येणारे पैसे होते ते अजून माझ्या राज्याच्या खात्यात का आले नाही? मोदीजी याच्यावरती बोला ना. उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे काय? तुम्ही जे काय फिरताय राम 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 करत ते बरोबर आहे, कारण मोदींना आता पराभवाचं भूत दिसायला लागलंय म्हणून राम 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 करायला लागलेले आहेत. आणि जी माणसं काही काम करत नाहीत, म्हणून मी म्हणतो जो नाही कामाचा तो नाही रामाचा. आणि आज सगळीकडे मोदीजी फिरतायत, फिरा, पण त्यांच्या मनामध्ये काय असतं, आम्ही जातो आमच्या गावा, आमच्या आमचा राम राम घ्यावा म्हणून राम राम करत फिरतायत. गावी चालले परत कुठे? हा, त्यांना गावी पाठवून द्या, कारण महाराष्ट्रातले सगळे उद्योग कुठे पळवले? सगळे गुजरात, गुजरात, गुजरात. आणि आता यांची म्हणजे सगळ्या गुजराती मंडळींच्या मी विरोधात नाहीये, पण मोदीजी तुम्ही महाराष्ट्रामधले जे गुजराती बांधव माता भगिनी आणि आम्ही आमचं जे काही चांगलं दूध साखरेचं नातं जुळलेलं आहे त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकतात तुम्ही. एक तर माझ्या महाराष्ट्रामधले हक्काचे उद्योग जे होते ते पळून नेलेत. मुंबईतला हिरे बाजार नेलात, कितीतरी मेडिकल डिव्हाइस पार्क नेला, बल्क ड्रग पार्क नेला, मुंबईमध्ये येणारं वित्तीय केंद्र ते नेलत, असे अनेक कारखाने तुम्ही घेऊन गेलात, मोठमोठे ऑफिसेस घेऊन गेलात. मग आता तुम्ही कशाला राहताय? तुम्ही पण जा गुजरातमध्ये. आणि जी यांच्या पाठबळामुळे काही जी मुठभर मंडळी माजलेत, काल परवाकडे मुंबईच्या पेपरमध्ये एक जाहिरात आली होती, गुजरातची कंपनी, आणि त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं की मराठी माणसाला इकडे प्रवेश नाही. चालेल, आपल्या घरामध्ये आपल्याला प्रवेश नाकारणारी माणसं आपल्यावरती राज्य करणारी चालतील? तुमच्या हक्काचा तोंडचा घास गुजरातमध्ये पळून नेलेला चालेल तुम्हाला? अरे मी गुजरातच्या विरोधात नाहीये. आपलं आघाडी सरकार आल्यानंतर गुजरातच्या हक्काचं काय असेल ते देईन, हे आजच मी जाहीर करतोय, शिर्डीच्या साईबाबांच्या साक्षीने जाहीर करतोय.
पण गुजरातला देण्यासाठी तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या तोंडाचा घास पळून तिकडे नेणार असाल तर मात्र तुमचा हात आम्ही जागेवर ठेवणार नाही, नक्कीच ठेवणार नाही. हे तुम्ही पाप करता आहात. महाराष्ट्रातले सगळे उद्योग तिकडे घेऊन जातायत. तुमच्या कंपन्या सांगतायत की इथे मराठी माणसाला स्वागत होणार नाही. आज मुंबईमध्ये एक आंदोलन झालंय. एका बिल्डरनी सांगितलं मराठी माणसाला आम्ही घर देत नाही, आमच्या राज्यात तुम्ही आम्हाला बेघर करण्याची हिंमत करून दाखवा, तुमची दुकानं बंद करून आम्ही तुम्हाला परत पाठवल्याशिवाय राहणार नाही. कुठे करताय ही मस्ती? काही इतर राज्यामध्ये माझी मराठी माणसं राहत नाहीत, पण कुठेतरी अशी मान-, मराठी माणसं मस्ती करताना दिसतायत तुम्हाला? कोणीतरी यायचं, आमच्या मराठी माणसांना बदनाम करायचं, भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, कुटुंबाच्या कुटुंब नासवून टाकायची, घर फोडायचं, कुटुंब तोडायचं, बदनाम करून टाकायचं, महाराष्ट्राला बदनाम करायचं आणि मग जगभरामध्ये की हा महाराष्ट्र इकडे काहीच नाहीये असं चित्र निर्माण करायचं की जेणेकरून सगळे उद्योगधंदे आपसूक गुजरातकडे जातील. अमित शहा जे बोलतात की तीनशे सत्तर कलम रद्द केलं त्याच्याबद्दल उद्धव ठाकरेंनी बोलावं. अहो मी जाहीर पाठिंबा दिला तुम्हाला तीनशे सत्तर कलम रद्द केलं तेव्हा. पण परवा परत एकदा सांगतो, असीम सरोदे जे बोलले ते धक्कादायक आहे. असीम सरोदेंनी जी माहिती दिली ती फार धक्कादायक आहे. त्यांनी सांगितलं मोदी सरकारने तीनशे सत्तर कलम काढलेलंच नाहीये. त्यातला तीनशे सत्तर ब हा जो एक काय कलम कॉलम आहे त्याला तूर्त स्थगिती दिले आणि ती स्थगिती दिल्या त्याचा अर्थ काय की काश्मीरमध्ये बाहेरची माणसं जमीन घेऊ शकत नव्हते, ते आता जमीन घेऊ शकतात. आणि त्या कायद्यानंतर स्थगितीनंतर सगळ्यात जास्त जमीन कोणी खरेदी केली? अदानी. जे काल मोदी बोलले ना टेम्पो भरून पैसे दिले, त्या अदानीने तिकडे जमीन खरेदी केली असं सरोदे म्हणाले. आणि कशासाठी केली माहितीये तुम्हाला? आपल्या मोबाईलमध्ये ज्या बॅटरीज येतात त्याच्यानंतर आता इलेक्ट्रिक व्हेकल्स येणार आहेत, त्याच्या, त्याच्यासाठी लागणाऱ्या बॅटरी आहेत, त्या बॅटरीला लागणारं लिथियम हे तिकडे जास्तीत जास्त मिळतं, म्हणून अदानींसाठी तीनशे सत्तर ब कलम हे स्थगित केलं, त्यांना घेऊ देतोय जागा, म्हणजे संपूर्ण परत पैसा गुजरात. आम्हाला वाटतं काय मोठं काम केलं, आम्ही सुद्धा भाबडेपणाने तुम्हाला पाठिंबा दिला. तीनशे सत्तर कलम तुम्ही अजून काढलं का नाहीत? आणि काश्मीरमधनं जे काश्मीरी पंडित त्यावेळेला निर्वासित झाले होते, एकट्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी हे अख्ख्या देशात त्यांच्या पाठी उभे राहिले आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना आसरा दिला. मोदीजी तुम्ही असंही म्हणालात की बाळासाहेबांनी हा नाही विचार केला की काश्मीरी पंडित से मुझे क्या लेना देना है, लेकिन बाळासाहेब उनके पीछे खड़े रहे रहे ना. मग तुम्ही मणिपूरच्या महिलांच्या मागे का नाही उभा राहिलात?
मणिपूरमध्ये महिला आज एक वर्ष झालं अजूनही मणिपूर धुमसतंय. एक वर्ष होऊनही मोदीजी तुम्ही महाराष्ट्रामध्ये इतक्या वेळा आलात, मणिपूरमध्ये अजून एकदा सुद्धा तुम्ही इथे हिंसाचार झाल्यानंतर का नाही गेलात? त्याचं पहिलं उत्तर आम्हाला द्या. उगाच कोणाला किती पोरं होत आहेत, कोणी काय खायचं, हिंदू मुस्लिम झगडे लावायचं. अरे असतील ना इकडे सुद्धा मुस्लिम बांधव आले असतील, मोठ्या प्रमाणावरती सोबत आलेले आहेत. कारण त्यांना कळलंय की शिवसेनेचं हिंदुत्व हे घरातलं चूल पेटवणार आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणार हिंदुत्व आहे. आहे आमच्या हातामध्ये मशाल जरूर आहे, पण ही मशाल, ते आपलं गाणं तुम्ही ऐकलं असेल ना, मशाल गीत, मार्ग स्पष्ट दावण्या, तो मार्ग पुढचा दाखवण्यासाठी ती मशाल हातामध्ये घेतलेली आहे. आणि आता तुम्ही जी घोषणा दिली, जरा द्या एकदा जोरात, जरा द्या जोरात. या गीतातल्या जेव्हा हे गीत निवडणूक आयोगाकडे पाठवलं, त्या निवडणूक आयोगाने त्या गीतांच्या शब्दांमधला जय भवानी या शब्दावरती एक आळं करून पाठवलं. आणखीन हिंदू हा तुझा धर्म त्याच्यावरती एक आळं करून पाठवलं. मग मोदीजी, तुमच्या भाकड जनता पक्षाला मी विचारतोय, मी बाळासाहेबांचे विचार सोडले, माझ्या गाण्यातला हिंदू धर्म काढायला तुमचा नोकर का सांगतोय? माझ्या गाण्यातलं जो आम्ही काढणार नाही, तुम्हाला जर हिंमत असेल तर माझ्या महाराष्ट्रातल्या या भवानी मातेच्या तेजाला आव्हान बघा. जय भवानी शब्द तुम्ही काढायला लावता, तुम्ही सगळीकडे जय श्रीराम करता, आम्ही पण करतो जय श्रीराम, आम्ही पण उद्घोष करतो. राम मंदिरासाठी शिवसेनेचं योगदान हे जगाला सांगणे नाहीये. आणि त्यावेळेला मुंबईमध्ये जे सगळे गुजराती बांधव, मोदीजी तुम्ही कुठे होतात देव जाणे, कुठेतरी हिमालयात असाल कदाचित, पण तेव्हा तिथल्या गुजराती बांधवांना छातीचा कोट करून शिवसैनिक वाचवलं होतं. हे तुम्ही आमचं नातं तोडता आणि जय भवानी शब्द काढायला सांगता. आम्ही बोलतो बजरंगबली की जय, जय श्रीराम आम्ही बोलतो. आणि म्हणून मी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं होतं, अजून उत्तर आलेलं नाही. जो प्रचार यांनी कर्नाटकात केला, जसा प्रचार मध्य प्रदेशमध्ये केला, शिवसेना प्रमुखांचं सहा वर्षासाठी मतदान देण्याचा त्यांचा तो अधिकार होता, तो त्यांनी रद्द करून टाकला होता. मग जो न्याय माझ्या वडिलांना लावला, शिवसेना प्रमुखांना लावला, तो मोदी आणि शहांना का नाही लावत? आणि जर तुम्ही जर का त्यातली अट काढली असाल तर मग माझ्या जय भवानी शब्दावरती आणि हिंदू धर्मावरती तुम्ही आक्षेप का घेताय?
पण हे हुकुमशाही आणतायत आणि घटना बदलायला बघतायत, हे सत्य आहे. कारण चारशे पार यांना घटना बदलण्यासाठी पाहिजे, हे मी नाही, त्यांचेच माजी आमदार खासदार जे हेगडे आणि राजस्थानमधले आमदार वगैरे आहेत, तेच बोलतायत की आम्हाला घटना बदलायची आहे म्हणून बहुमत पाहिजे. आणि घटना सुद्धा का बदलायची समजून घ्या नीट. घटना बदलायची याचं कारण महाराष्ट्राबद्दलचा आकस. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाचं संविधान लिहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका साध्या दलित कुटुंबात जन्मलेला, गरीब कुटुंबात जन्मलेला माणूस एवढा बुद्धिमान होतो आणि एवढा बुद्धिमान झाला ज्यांनी देशाचं संविधान लिहिलं आणि हे संविधान त्यांनी लिहिलेलं आम्ही मानायचं, हे कसं काय? हा जो काय पोटशूळ आहे, मी काल माझ्या मावळच्या सभेत बोललो की तुकारामांच्या गाथा, संत तुकारामांच्या गाथा कोणी बुडवल्या होत्या माहितीये तुम्हाला ना? मी नाव कोणाचं घेत नाही, पण तुकारामांच्या गाथा बुडवणारे जे बुरसटलेले गोमूत्रधारी होते, तीच मानसिकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान बुडवायला निघालेले आहेत. आणि बुडू देताना आपण पाहायचं तरी सुद्धा आम्ही मोठमोठ्यानी त्यांचा गजर करायचा. अहो, साईनामाचा गजर केला तर संकट पाठच्या पाठी पळून जातात. आणि साईबाबांच्या ज्या काही चमत्काराच्या कथा आहेत त्या अशाच नाही आलेल्या. अरे गरीबा घरची दिवाळी तेल परवडत नाही म्हणून पाण्यावरती दिवे पेटवून देणार तो महात्मा होता. मोदीजी, तुमच्या काळात तेल तर सोडा, पाणी पण मिळत नाही आमच्याकडे, पाणी पण मिळत नाही, काय पेटवायचं? मग तुमचं हुकुमशाहीचं सिंहासनच आम्ही पेटवून टाकतो. माझ्या महाराष्ट्राबद्दल आकस. अरे महाराष्ट्राने तुम्हाला चाळीस पेक्षा जास्त खासदार दोन वेळेला दिलेत, तरी देखील तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या पाठीत वार करता. आणि हा महाराष्ट्र हा लेचा पेचांचा देश नाही, हा महाराष्ट्र मर्दांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रात जन्मलेला आमचं दैवत आहे. तुमच्या गुजरातमध्ये औरंगजेब जन्मला आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्मले, हे आमचं नशीब आहे. तुमचं नशीब काय ते तुमच्याकडे असेल. आणि आज जसे मोदीजी बावीस का पंचवीस सभा महाराष्ट्रामध्ये घेत आहेत, आजपर्यंत दहा वर्षामध्ये एवढ्या सभा महाराष्ट्रात त्यांनी कधी घेतल्या नसतील. ना कधी दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्याच्या बांधावरती आले, ना कधी आपत्तीमध्ये तुमची विचारपूस करायला आले. पण महाराष्ट्र काबीज करायला म्हणून हे पंचवीस सत्तावीस सभा महाराष्ट्रात घेत आहेत. चार दिवसानंतर मुंबईच्या गल्लीमध्ये सुद्धा ते रोड शो करणार आहेत. म्हणजे आणलं ना तुम्हाला रस्त्यावरती, रस्त्यावरती आणलं की नाही? फक्त मोदीजी एक लक्षात ठेवा, तुम्ही कितीही सभा घ्या, अहो औरंगजेब सुद्धा गुजरातमध्ये जन्मला होता, तो आग्रात होता, आग्रात बादशाह होता तिकडे, हे शहनशाह स्वतःला समजतात, तो बादशाह होता.
शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेब महाराष्ट्रात आला. आमच्या छत्रपती संभाजी महाराजांना दगाबाजी करून त्यांनी पकडलं आणि हाल हाल करून त्यांची हत्या केली. त्यांना वाटलं आता महाराष्ट्रामध्ये कोणी राहिलं नाही, पण तरी देखील महाराष्ट्र त्यांच्याशी लढला. सत्तावीस वर्ष औरंगजेब लढला, पुन्हा त्याला आग्रा दिसला नाही, महाराष्ट्र जिंकू शकला नाही. हे महाराष्ट्राचं तेज आहे. म्हणून माझं तर आव्हान आहे, जे मी तुम्हाला सांगत होतो की छत्रपती शिवाजी महाराजांकडनं आम्ही काय शिकलो. जर कोणी प्रेमाने आला, या आ गले लग जा, मिठी मारू, पण जर पाठीत वार कराल तर आम्ही वाघ नखा काढल्याशिवाय राहणार नाही. आणि ही वाघ नखा आता महाराष्ट्राने काढलेली आहे. आणि मोदी भक्तांना सुद्धा एकच सांगतो की तुम्ही मोदी मोदी जरूर करा, पण तुम्हाला काय महागाई कमी मिळ-, कमी झाले घरी घरी तुम्ही आनंदात आहात, मुलाबाळांना नोकरी मिळते, घरी गॅस सिलेंडर मिळतोय, मग कशाला करताय मोदी मोदी? अहो, जो वरवंटा सगळ्यांवरती फिरणार आहे तोच वरवंटा तुमच्यावरती सुद्धा फिरणार आहे. म्हणून आत्ताच संधी आहे, इथे सुद्धा जर कोणी मोदी भक्त असतील त्यांनी सुद्धा ही संधी आहे. मला व्यक्तीपेक्षा देश महत्वाचा आहे, देशापुढे कोणी नाही, माझा देश मोठा आहे, व्यक्ती मोठी नाही. आणि हुकुमशहाच्या हातामध्ये मी माझी भारत माता जाऊ देणार नाही ही एक शपथ घेऊन येत्या तेरा तारखेला आपल्याला भाऊसाहेबांना मतदान करायचंय. फक्त भाऊसाहेब एकच, ठीक आहे तुम्ही मध्ये चुकला होतात पण नंतर हात जोडून आलात आणि सगळ्यांची माफी मागितलीत. हा महाराष्ट्र दिलदार आहे, झालेल्या चुकीची कोणी माफी मागितली तर तो माफ करतो, पुन्हा डोक्यावरती घेतो. पण या वेळेला सगळ्यांचं काम आहे, तुमच्यावरती मदार आहे, चूक झाली माफी करतो, पण गद्दारीला माफी नाही. तुम्ही शिवसेनेतनं गेलात पण शिवसेनेबद्दल एक अवाक्षर काढलं नव्हतं, पण हा जो गद्दार गेलाय तो माझी शिवसेना संपवायला निघालाय. आता यांना राजकारणात संपवल्याशिवाय राहायचं नाही. आणि ही शपथ घेऊन भाऊसाहेबांना समोरच्या गद्दाराचं डिपॉझिट जप्त करून विजयी करून द्या, एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.